राहुल गांधींनी 2 दिवसापूर्वी
आरक्षण विरोधी चेहरा उघड झाल्याने आता भारत काँग्रेसमुक्त करा निषेध मोर्चात डॉ. हिनाताई गावित कडाडल्या. नंदुरबार. योग्य वेळ आल्यानंतर भारतातील आरक्षण काढले जाईल, अशा अर्थाचे वक्तव्य देशाचे विरोधी पक्षनेते तथा काँग्रेसचे प्रमुख नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेतील मुलाखतीत केले. काँग्रेस पक्षाचे धोरण एक प्रकारे त्यांनी जाहीर केले आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधी हेच खरे संविधानविरोधी आणि आदिवासी दलितांच्या आरक्षणाच्या विरोधात असल्याचे उघड झाले. यावर आता देशवासियांनी त्यांना जाब विचारायला पाहिजे. शिवाय दलित, आदिवासी, ओबीसी आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली म्हणून आता भारत काँग्रेसमुक्त केला पाहिजे, अशा परखड शब्दात भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय प्रवक्त्या तथा संसदरत्न डॉ. हिनाताई गावित यांनी येथील निषेध मोर्चात जाहीर आवाहन केले.
राहुल गांधींनी 2 दिवसापूर्वी अमेरिका दौऱ्यावर असताना अमेरिकेच्या एका खासदाराशी डिस्कशन करताना त्यांनी त्यांची आणि काँग्रेस पक्षाची भूमिका ही त्या ठिकाणी व्यक्त केली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितले की आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही SC STचं आरक्षण हे रद्द करून टाकू, अशा प्रकारची भाषा राहुल गांधी यांनी केलेली आहे. 4 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये याच काँग्रेस पक्षाने खोटा प्रचार करत भारतीय जनता पार्टी जर 400 पार झाली तर संविधान बदलेल, आरक्षण बदलेल आणि असं दिशाभूल करणारा खोटा प्रचार त्यांनी संपूर्ण देशभरामध्ये या काँग्रेस पक्षाने केला आणि तोच काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आज या ठिकाणी अमेरिका दौऱ्यावर असताना 4 महिन्यानंतर त्यांची स्वतःचीच तशी भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. आदिवासी आणि दलित समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे आरक्षण दिले, हे आरक्षण कोणीच काढू शकत नाही हे वारंवार स्वतः पंतप्रधान मोदीजींनी त्यांच्या वक्तव्यातून सांगितलेलं आहे. उलट SC ST समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम भारतीय जनता पार्टी ही करत आलेली आहे. मोदीजींच्या नेतृत्वात मागच्या 10 वर्षात आणि आता ही तिसरी टर्म जी मोदीजींची आहे यामध्ये SC ST समाजाला बळकट करण्यासाठी आमचं सरकार काम करते. त्या उलट राहुल गांधी हे आदिवासी आणि दलित विरोधी असल्याची त्यांची भूमिका ही त्यांनी स्पष्ट केली. आम्ही राहुल गांधींचा जाहीर निषेध करतो. SC ST समाजाला मुख्य प्रवाहापासून दूर ठेवण्याचं काम मागच्या अनेक वर्ष काँग्रेस पक्षाने केले आणि त्यांची जी मानसिकता आहे ती कुठे ना कुठे राहुल गांधीच्या वक्तव्यातून आज स्पष्ट झालेली आहे. म्हणून आम्ही सर्वजण राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करतो. हे संविधान आरक्षण कोणीच बदलू शकत नाही आणि राहुल गांधीची जर ही मानसिकता असेल तर हा देश काँग्रेस मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही.